मित्रांनो, कार इन्शुरन्स बद्दल नेहमीच आपल्या मनामध्ये प्रश्न असतो, जेव्हा आपण कार खरेदी करतो किंवा कार आपल्याकडे असेल आणि त्याचा इन्शुरन्स आपण कोणता घेतला पाहिजे, इन्शुरन्सचे प्रकार किती असतात. कार घेण्यासाठी गेल्यानंतर सगळ्यात जास्त पैसे जर का डीलरशिप कशात कमवत असतील तर ते कमवतात इन्शुरन्समध्ये आणि खूप महाग आपल्याला इन्शुरन्स विकत असतात. आज आपण इन्शुरन्स बद्दलची बेसिक माहिती समजून घेणार आहोत. इन्शुरन्सचे प्रकार किती असतात, इन्शुरन्सचे ते प्रकार, त्याचे फायदे काय काय असतात, ही पूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, कार रिलेटेड असे माहितीपूर्ण आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यासाठी आत्ताच आपल्या Auto Dnyan ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मिस होणार नाही. तर मित्रांनो, अगोदर आपण एक केस समजून घेऊया. समजा एखादी ए व्यक्ती आणि बी व्यक्ती दोघ जण कार घेऊन जात आहेत आणि त्या दोघांचा ऍक्सिडेंट झाला, तर अशा केसमध्ये गाडीला इन्शुरन्स असणं खूप गरजेचं असतं, कारण थर्ड पार्टी इन्शुरन्स असणं हे एक मॅन्डेटरी आहे आपल्या भारतामध्ये. थर्ड पार्टी इन्शुरन्स म्हणजे काय? थर्ड पार्टी इन्शुरन्स म्हणजे काय हे समजून घेऊया आपण एका उदाहरणाने. तर ए आणि बी नावाच्या दोन कार जात आहेत आणि त्या दोघांचा ऍक्सिडेंट होतो. जर ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्या शेजारील एक भिंत पण पडते, मग ती सरकारची प्रॉपर्टी असेल किंवा कोणाची तरी प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल, पण ती पडते आणि त्याचं पण नुकसान होतं, समोरच्या गाडीचं नुकसान होतं, या गाडीचं नुकसान होतं, या गाडीतली माणसं पण इंज्युअर होतात आणि समोरच्या गाडीतील माणसं पण इंज्युअर होतात. म्हणजे ए गाडीतील आणि बी गाडीतील दोन्ही गाडीतील माणसं पण इंज्युअर होतात आणि साईडची प्रॉपर्टी पण खराब होते. तर या केसमध्ये थर्ड पार्टी इन्शुरन्स तुमच्याकडे असला तर याचा फायदा असा होतो की समोरच्या गाडीला तुमच्या गाडीमुळे जे काही नुकसान झाले आहे, समोरच्या व्यक्तीला तुमच्या गाडीमुळे जे काही नुकसान झालं आहे आणि समोरच्या कोणत्याही प्रॉपर्टीला जे काही नुकसान झालं आहे त्याचा पूर्ण मोबदला ही इन्शुरन्स कंपनी देत असते. पण आता थर्ड पार्टी इन्शुरन्समध्ये पण गव्हर्नमेंटने एक नवीन रूल काढलेला आहे, त्याच्यामध्ये एका पर्सनचा इन्शुरन्स हा काढला जातो, म्हणजेच ड्रायव्हरचा इन्शुरन्स. आता या गाडीचा, ए गाडीचा जर का थर्ड पार्टी इन्शुरन्स असेल तर ती गाडीबद्दलचा तुम्हाला कोणताही मोबदला मिळणार नाही, गाडीचं किती लॉस झाला असेल तरी. पण त्या गाडीचा पर्सनचा एक इन्शुरन्स असतो, तो म्हणजे त्या ड्रायव्हरचा. त्या ड्रायव्हरला दुखापत झाली किंवा तो मृत्युमुखी पडला तर त्याला, त्याच्या फॅमिलीला त्याचा मोबदला ही इन्शुरन्स कंपनी देत असते. त्यासाठी थर्ड पार्टी इन्शुरन्समध्ये पण एका पर्सनचा इन्शुरन्स हा आता कंपल्सरी झालेला आहे. तर थर्ड पार्टी इन्शुरन्स म्हणजे मित्रांनो, आपल्याला गाडी रस्त्यावरून चालवायची असेल तर आपल्या गाडीचा थर्ड पार्टी इन्शुरन्स असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण थर्ड पार्टी इन्शुरन्स असल्याशिवाय तुम्ही गाडी रस्त्यावरून चालवू शकत नाही. जर का तुम्हाला कोणीही पकडलं तर तुम्हाला मोठा फाईन बसू शकतो, त्यामुळे तुमच्या गाडीचा मिनिमम थर्ड पार्टी इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. आता वन पर्सेंटचा जो क्रायटेरिया ठेवलेला आहे थर्ड पार्टीमध्ये, ते तुम्ही सब्जेक्टिव्ह आहे, तो तो तुम्ही वाढवूही शकता. तुम्ही दोन, तीन, चार, चार पर्सेंट पर्यंत तो एक्सटेंड करू शकता. त्या पर्सनच्या म्हणजे जे गाडीमध्ये बसलेले आहेत त्या पर्सन किती असतील किंवा तुम्ही किती पर्सनचा उतरायचा विमा हे त्यामध्ये ठरवू शकता. यानंतरचा जो प्रकार येतो मित्रांनो इन्शुरन्समध्ये, तो येतो कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स. तसं बघायला गेलं तर मित्रांनो इन्शुरन्सचे तीन प्रकार आहेत, पण त्यामध्ये थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स म्हणजेच फर्स्ट पार्टी इन्शुरन्स त्याला असं म्हटलंही जातं, आणि दुसरा जो आहे पे ऑन, म्हणजे तो इन्शुरन्स अजून आपल्याकडे एवढा प्रचलित नाहीये किंवा ग्लोबली पण तो एवढा इन्शुरन्स सक्सेसफुल ठरला नाही, तो टेस्टिंग मध्ये चालू आहे सध्या.
त्याचा अर्थ असा होतो की जेवढी गाडी तुम्ही ड्राईव्ह करताय तेवढाच इन्शुरन्स तुम्ही पे करायचा. म्हणजे तुम्ही आज जर का गाडी घेऊन जाणार असाल तर आजच्या एका दिवसाचा तुम्ही इन्शुरन्स पे करायचा. त्यासाठी तुमच्या गाडीमध्ये एक ट्रॅकर लावलं जातं, त्यानुसार ते ट्रॅक केलं जातं आणि त्यानुसार तुमचं इन्शुरन्सची अमाऊंट ही ठरत असते. पण हे सध्या अजून तरी प्रचलित झालेलं नाहीये, ग्लोबली पण झालेलं नाही आणि इंडियामध्ये पण झालेलं नाही. याची टेस्टिंग खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण ते सक्सेसफुल किती होईल काय होईल हे माहित नाही. त्यामुळे आपल्याकडे मेजर जे दोन प्रकार आहेत ते म्हणजे थर्ड पार्टी आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह. आता आपण थर्ड पार्टी समजून घेतलो की थर्ड पार्टी म्हणजे असतं काय नेमकं, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ऍड ऑन असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला इंजिन प्रोटेक्शन मिळत नाही, तुमच्या गाडीला कोणताही मोबदला मिळत नाही, तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला असेल तर गाडीचा कोणताही मोबदला तुम्हाला त्या थर्ड पार्टी इन्शुरन्समध्ये बिलकुल मिळत नाही. यानंतरचा जो येतो तो म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, याला फर्स्ट पार्टी इन्शुरन्स असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, या इन्शुरन्समध्ये टायर कव्हर नसतात, इंजिन प्रोटेक्शन नसतं आणि प्लास्टिकवरती पन्नास टक्के आणि लोखंडावरती पंच्याहत्तर टक्के असं तुम्हाला मोबदला मिळत असतो जर का तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला तर. त्यामध्ये थर्ड पार्टी असतंच, पण त्याच्यावरती ऍड ऑन ते कॉम्प्रिहेन्सिव्ह असतं. मग याच्यानंतर बरेचसे ऍड ऑन आपण याच्यामध्ये करू शकतो. त्यामध्ये आपण इंजिन प्रोटेक्शन घेऊ शकतो, थेफ्ट प्रोटेक्शन घेऊ शकतो, त्यामध्ये ऍड ऑन आपण झिरो डेप्थ करू शकतो, रिटर्न टू इनव्हॉइस करू शकतो. बरेचसे प्रकार आहेत, बरेचसे ऍड ऑन आपण त्या कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये करत असतो. तर मित्रांनो, हा कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स म्हणजे काय हे जाणून घेऊया. समजा आता जर का ए गाडी जात आहे, बी गाडी जात आहे, दोन्ही गाडींची धडक झाली, गाडी धडकली, यासोबतच एखाद्या सार्वजनिक प्रॉपर्टीचं पण नुकसान केलं. या केसमध्ये जर का तुमच्याकडे बेसिक कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स असेल तर त्यावेळी होतं काय, त्या गाडीचा तुमचा जो काही खर्च येईल त्याचा पन्नास टक्के किंवा पंच्याहत्तर टक्के ज्या पद्धतीची तुमची पॉलिसी आहे त्यानुसार ती इन्शुरन्स कंपनी तुम्हाला देत असते. त्यासोबतच जे समोरच्या पार्टीला इंजुरी झालेली आहे किंवा एखादी व्यक्ती मृत्युमुखी पडली आहे तर त्याचा पूर्ण मोबदला ही इन्शुरन्स कंपनी त्याच्या फॅमिलीला देत असते. आणि जे सार्वजनिक प्रॉपर्टीची किंवा ज्या कोणाच्याही प्रायव्हेट प्रॉपर्टीचे जे काही नुकसान झालं आहे पण इन्शुरन्स कंपनी हे समोरच्या पार्टीला देत असते. तर हे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्समध्ये असतं. त्यामध्ये आपण बरेचसे ऍड ऑन असतात. त्यामध्ये इंजिन प्रोटेक्शन असतं. इंजिन प्रोटेक्शन म्हणजे काय मित्रांनो, जर का तुमच्या गाडीमध्ये कोणताही इंजिनमध्ये मेजर इश्यू आला तर ते इन्शुरन्समध्ये कव्हर होतं. टायरचं असतं. त्यानंतर झिरो डेप्थ असतो. झिरो डेप्थ मध्ये तुमची गाडी फुल्ली इन्शुरन्स कव्हर्ड असते. तुमच्या गाडीला कसलाही ऍक्सिडेंट, कितीही मेजर ऍक्सिडेंट झाला किंवा कितीही मायनर ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही फक्त एका प्रोसेसिंग फी मध्ये पूर्ण गाडी रिपेअर करून घेऊ शकता. इन्शुरन्स कंपनी तुम्हाला ते पैसे देत असते. त्यानंतर असतं रिटर्न टू इनव्हॉइस असतं. असे बरेचसे ऍड ऑन असतात. ते ऍड ऑन आपण या कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स मध्येच घेत असतो. झिरो डेप्थ आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स हे वेगवेगळे नाही आहेत, दोन्ही एकच आहेत. म्हणजे ऍक्च्युली कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स जे आहे तो एक बेस आहे आणि त्याच्यावरती आपण ऍड ऑन करत जातोय. झिरो डेप्थ असेल किंवा इंजिन प्रोटेक्शन असेल, थेफ्ट प्रोटेक्शन असेल, असे बरेचशा गोष्टी आपण त्याच्यावरती ऍड करू शकतो. तर दोन प्रकार मेजर आहेत, कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि थर्ड पार्टी. तर मित्रांनो, ही होती माहिती इन्शुरन्स बद्दलची. आता आपण जाणून घेऊया इन्शुरन्सची जी कॉस्ट असते ती कशा प्रकारे लावली जाते. गाडीचं व्हॅल्युएशन केलं जातं, त्यानुसार ते इन्शुरन्सची कॉस्ट असते. प्रत्येक कंपनी वेगवेगळी कॉस्ट ही इन्शुरन्सच्या प्रीमियमची देत असते. तर बेसिक गोष्ट जे त्यांचं स्ट्रक्चर आहे ना ते समजून घेऊ आपण अगोदर. जे चार्जेस इन्शुरन्स कंपनी लावत असते त्याचे ऍक्च्युली चार पार्ट होतात. त्या चार पार्टमध्ये सगळ्यात पहिल्या पार्टमध्ये येतं ते म्हणजे थर्ड पार्टी इन्शुरन्स, त्याच्यानंतर येतं ते कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, म्हणजे थर्ड पार्टीवरती तो ऍड होत असतो आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्सच्या वरती जे ऍड ऑन आपण घेतो तो होत असतो. आणि चौथा जो पार्ट असतो तो म्हणजे असतो टॅक्सेशनचा.
त्यामध्ये हे चारही पार्ट इन्क्लुडेड असतात आणि त्याची ऍक्च्युअल कॉस्ट आपल्याला समजत असते की आपल्याला किती प्रीमियम इन्शुरन्स हा वर्षाला बसणार आहे. तर हे चार पार्ट इन्शुरन्सचे असतात. आता ह्यानंतरचा मोठा प्रश्न येतो की आपण इन्शुरन्स कोणत्या कंपनीचा घ्यावा. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही कंपनीचा इन्शुरन्स घ्या, ज्यावेळी तुम्ही नवीन गाडी घेण्यासाठी डीलरशिपकडे जाता त्यावेळी ते तुम्हाला खूप मोठा आणि खूप एक्सपेन्सिव्ह इन्शुरन्स चिपकवण्याचा प्रयत्न करत असतात. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन बघायला जाता तर ऑनलाईनची जी कॉस्ट असते ती विदाऊट टॅक्सेशन दाखवली जाते. त्यानंतर आपण बऱ्याचशा गोष्टी ऍड ऑन करावं लागत असतात आपल्याला. थेफ्ट प्रोटेक्शन असेल, झिरो डेप्थ असेल किंवा इंजिन प्रोटेक्शन असेल, बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला ऍड कराव्या लागतात. त्यानंतर त्याची जी कॉस्ट होते ते जे आपल्याला डीलरनं सांगितलेली असेल किंवा बाहेरच्या एखाद्या एजंटनं सांगितली असेल त्याला मिळती जुळतीच होते. तर यासाठी तुम्ही काय करा, एकतर तुमच्या एजंट सोबत किंवा डीलरशिप सोबत चांगल्या प्रकारे नेगोशिएट करा. जो इन्शुरन्स कॅशलेस आहे आणि ज्याची सर्व्हिस खूप चांगली आहे असाच इन्शुरन्स घ्या. उगा एखाद्या कंपनीचा जर का तुम्हाला इन्शुरन्स स्वस्तात मिळत असेल तर तो घेऊ नका, कारण त्यांची आफ्टर सेल सर्व्हिस कशी आहे बघा. आणि इन्शुरन्समध्ये तुम्ही रोड साईड असिस्टंट पण नक्की ऍड करा, कारण याचा फायदा असा होतो की एखाद्या वेळी तुमची जर का गाडी एखाद्या ठिकाणी ब्रेकडाऊन झाली, जर तुमच्या इन्शुरन्समध्ये आर एस ए असेल तर ती गाडी तिथून टो करून सर्व्हिस सेंटर पर्यंत नेण्याचं काम हे इन्शुरन्स कंपनीचं असतं. ते बाकीच्या सगळ्या गोष्टी ते बघतात, आपल्याला कोणतंही मेंटल हेजिटेशन राहत नाही. त्यामुळं आर एस ए इन्शुरन्स घेताना नक्की तुम्ही इन्शुरन्समध्ये ऍड करा. तर इन्शुरन्स घेताना डीलरकडून किंवा एजंटकडून घ्या, पण त्याचं कंपॅरिझन तुम्ही करून पहा. याचा फायदा असा होतो मित्रांनो, डीलरशिप असेल किंवा एजंट असेल यांना आपण डायरेक्ट बोलू शकतो. पण ज्यावेळेस आपण ऑनलाईन घेतो त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी असा प्रॉब्लेम येतो की ते म्हणतात तुम्ही ऑनलाईन इन्शुरन्स घेतलेला आहे, तुम्ही ऑनलाईनच बघा आता त्या गोष्टी काय असतील ते. त्यामुळे डीलरशिप मधून घ्या किंवा एजंट कडून घ्या, फक्त प्राइस मध्ये चांगलं निगोशिएट करा. इन्शुरन्स घेतल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत ही सगळ्यात महत्वाची माहिती आहे मित्रांनो. जर का तुमच्या गाडीला झिरो डेप्थ इन्शुरन्स असेल, तुमची गाडी आहे वीस लाख रुपयाची आणि तुमच्या गाडीमध्ये किरकोळ काम आहे, पाच ते दहा हजाराचं काम आहे, अशा वेळी तुम्ही इन्शुरन्स वापरू नका. अशा वेळी ते तुम्ही स्वतःच्या खर्चाने काम करून घ्या आणि गाडी रिपेअर करून घ्या. याचा फायदा असा होतो मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या वर्षामध्ये एक संपूर्ण वर्ष जर का तुम्ही एकही क्लेम नाही केलं तर नो क्लेम बोनस हा तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के मिळत असतो. बोनस म्हणजे काय, तर त्या प्रीमियम मध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळत असतो. जर का तुम्ही क्लेमच नाही केलं, मेजर इश्यूलाच इन्शुरन्स क्लेम करा. छोट्या छोट्या इश्यूसाठी, छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी इन्शुरन्स अजिबात क्लेम करू नका. कारण होतं असं की जेवढा तुमचा क्लेम रेट वाढत जाईल तेवढा तुमचा प्रीमियम वाढत जातो. त्यामुळे क्लेम हा मेजर इश्यूलाच नेहमी केला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर का तुम्ही इन्शुरन्स क्लेम करत असाल तर तुम्हाला त्याचं प्रीमियम जास्त द्यावं लागतं. तर मित्रांनो, ही होती माहिती इन्शुरन्स बद्दल. तर अगदी सोप्या भाषेत व सरळ भाषेत तुम्हाला समजेल अशी माहिती मी इन्शुरन्स बद्दलची सांगितलेली आहे. आणखीन एक तुम्हाला इन्शुरन्स बद्दलचा पार्ट पाहिजे असेल की इन्शुरन्स आपण कसा निवडावा, कोणत्या कंपनीचा निवडावा याबद्दलचा जर का तुम्हाला पार्ट पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला नेक्स्ट पार्ट पाहिजे, तर आपण नक्कीच तसा व्हिडिओ बनवू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.